Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा एकादशी तिथीचं श्राद्ध हे सतरा सप्टेंबर वार budhwar या दिवशी आहे. पितृपक्षात येणाऱ्या एकादशीला इंदिरा एकादशी म्हणतात. मान्यतानुसार जो माणूस या दिवशी व्रत करतो आणि आपल्या पितरांच्या नावाने तर्पण करतो त्याच्या पितरांना मुक्ती मिळते. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षात येणारी इंदिरा एकादशी ही पूर्वजांच्या मुक्ती आणि मोक्षासाठी विशेष मानली जाते. शास्त्रानुसार हे व्रत केल्याने पितृदोष संपतो, पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि उपवास करणाऱ्या व्यक्तीला विष्णुधाम देखील प्राप्त होते. पद्मपुराणानुसार या एकादशीला केल्याने उपवासाचे आणि दानाचे फळ पितरांना समर्पित केल्याने त्यांना मोक्ष मिळतं आणि ते वैकुंठ लोकात जातात. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीच्या सात पिढ्यापर्यंतच्या पूर्वजांना समाधान मिळते. जे लोक या दिवशी व्रत करत नाही त्यांनी तर्पण आणि दानपुण्याचे काम नक्की करावे. शास्त्रानुसार या व्रतामुळे यमलोकाच्या यातना सहन कराव्या लागत नाही आणि पितृदोषापासून मुक्तता मिळते. म्हणूनच या एकादशीला श्राद्ध पक्षातील सर्वोत्तम तिथी मानली जाते. हे व्रत केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांती आणि आध्यात्मिक प्रगती होते. इंदिरा एकादशीच्या दिवशी गौरी योग नावाचा शुभ योग आहे. यामुळे या योगामध्ये व्रत केल्याने आणि श्राद्ध केल्याने पुण्य मिळते. तसेच या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने भक्तांना सर्व सुख मिळते आणि लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच इंदिरा एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होणार आहेत आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देणार आहेत. त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर दूर होणारच आहे, पण आपली मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू गाईला खायला द्यायची, कोणत्या वेळेत खायला द्यायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. इंदिरा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच आपल्या पितरांचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची. आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून आपल्याला गंगाजल आणि काळे तीळ टाकून स्नान करायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर या दिवशी आवर्जून लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला आपल्या देवघराची स्वच्छताही करून घ्यायची आहे आणि सर्वप्रथम आपल्याला व्रत करायचा संकल्प हा करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. श्रीहरी विष्णूंना आपल्याला चंदन, फुले, पिवळी फुलं अर्पण करून घ्यायची, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची. तसेच त्यांना पिवळ्या फळांचा नैवेद्यसुद्धा अर्पण करायचा आहे. त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळशी. तर आपल्याला तुळशीचं पत्र अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्याने आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. तसेच आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमो या मंत्राचा एकशे आठ वेळा आपल्याला जप हा करायचा आहे. पूजेनंतर भगवान विष्णू, माता लक्ष्मीची आरती आपल्याला करायची आहे. दिवसभर भक्तीने आपल्याला उपवास हा करायचा आहे. दिवसभर आपल्याला श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. रात्री जागरण करायचं आणि दुसऱ्या दिवशी पारण वेळामध्ये आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली किंवा नदीकाठी तुपाचा दिवा लावायचा आहे. ह्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी सर्व नकारात्मकता दूर होते. गरिबांना, ब्राह्मणांना, गरजूंना आपल्याला अन्न, वस्त्र किंवा दक्षिणा द्यायची आहे. विशेषतः तुम्ही तीळ, गूळ, फले आणि धान्य या वस्तू दान करू शकतात. या दिवशी दान केल्याने शुभ फळ मिळते. धार्मिक मान्यतानुसार दान केल्याने अनेक पटीने पुण्य जे आहे ते आपल्या पितरांना मिळत असतं. पूजा करून झाल्यानंतर दिवसभरामध्ये कधीही तुम्ही ही गोसा सेवा जी आहे ती करू शकतात, कारण हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा, गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्रमंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. तसेच माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्रमंथनातूनच झाला होता, म्हणून गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व मनोकामना तर पूर्ण होतातच, पण त्याला मृत्यूपश्चात स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होत असते. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये ही गोसेवा केली होती, म्हणून त्यांना गोपाळ हे नाव मिळालं होतं. तसेच पितृपक्षामध्ये गाय, कावळा आणि कुत्र्याच्या सेवेला विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण असं म्हटलं जातं आपले पित्र मृत्यूलोकातून ह्या भूतलावर येतात, ते कावळा, कुत्रा, गाय या रूपामध्ये असतात आणि जेव्हा आपण त्यांची गोसेवा करतो तर त्यामुळे आपले पित्र हे आपल्यावर प्रसन्न होत असतात. तर आपल्याला काय करायचं, घरामध्ये सगळ्यात पहिली चपाती जी आहे ती गायीकरता तयार करायची. आपल्याला कणिक मळायचं आहे, मळताना त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. हळद टाकल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आता छानशी आपल्याला ह्यापासून तयार एक चपाती करून घ्यायची आहे. आता या चपातीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं. तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते. तसेच या चपातीवर आपल्याला थोडेसे काळे तीळसुद्धा टाकायचे आहेत, कारण पितृपक्षामध्ये काळे तिळांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत, म्हणून आपल्याला आवर्जून त्या चपातीवर काळे तीळसुद्धा टाकायचे. काळे तीळ गाईला खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच एक गुळाचा खडासुद्धा आवर्जून त्या चपातीवर ठेवायचा आहे. गाईला गुळ खायला दिल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता मिळते. राहू, केतू, शनी, मंगळ दोषापासून दूस आपल्याला मुक्तताही मिळत असते. ज्या मुलामुलींचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील त्या मुलामुलींनी आवर्जून एकादशीच्या दिवशी अशी ही चपाती गाईला खायला द्यायची आहे. किंवा अगदी तुम्ही पिवळी केळीसुद्धा गाईला खायला देऊ शकतात किंवा अगदी तुम्ही हिरवा चारासुद्धा गाईला खायला देऊ शकतात. गाईला हिरवा चारा काय खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीतील बुध ग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील बुध ग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपली निर्णय घेण्याची क्षमता वाढते, ज्यामुळे आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळत असतं. बुध ग्रह हा नोकरी, व्यवसाय, करिअरशी संबंधित असतो आणि जेव्हा आपण गाईला हिरवा चारा खायला देतो तर त्यामुळे आपल्याला नोकरी, व्यवसाय, करिअरमध्ये भरभरून यश प्राप्त होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता या तीन वस्तूंपैकी तुम्ही एक वस्तू खायला देऊ शकतात किंवा अगदी तिन्ही वस्तू तुम्ही खायला देऊ शकतात. आता गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी अर्पण करून घ्यायचं आहे, तिची आरतीही करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्या हातातनं आपल्याला गाईला चपातीही खायला द्यायची. कारण असं म्हटलं जातं, गाय जेव्हा आपल्या हातातनं चपाती खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्यानंतर आवर्जून आपल्याला गाईला पाणी हे प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गायीभोवती अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम पितृदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला गायीच्या पायाखालची थोडी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गायीला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. आता जर गाय स्पर्श करून देत असेल तर आवर्जून आपल्याला तिच्या पाठीवर हात फिरवायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अतिशय प्रभावी अशी ही सेवा ही सेवा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होणार आहेत आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. shree swami samarth.